सोलापूर लोकसभा मतदारसंघात झालेला पराभव, विरोधी काँग्रेस नेत्यांकडून जिव्हारी लागणारी झालेली टीका, मोहिते पाटलांकडून आव्हानाची भाषा, अगदी बीडचं पार्सल एका रात्रीत परत पाठवण्याची दिली गेलेली धमकी हे सर्व विसरून आमदार Ram Satpute हे नवा कॉन्फिडन्स घेऊन आज पुन्हा त्याच जोशात आणि आवेशात पावसाळी अधिवेशनासाठी विधान भवनात दाखल झाले. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून तारीख सत्तावीस जून सुरुवात झाली. या अधिवेशनासाठी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसचे भारतीय जनता पक्षाचे आमदार Ram Satpute हे पहिल्याच दिवशी हजर झाले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात Ram Satpute यांचा काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्याकडून तब्बल चौऱ्याहत्तर हजार मतांनी पराभव झालाय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात काँग्रेसकडून Ram Satpute यांच्या छप्पराच्या घरापासून आता बांधण्यात आलेल्या बंगल्यापर्यंत सर्व काही प्रचारात काढण्यात आलं होतं. विरोधकांकडून झालेले हे घाव वर्मी बसणारे होते. अकलूजच्या मोहिते पाटील यांनीही सातपुते यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवेशाच्या कार्यक्रमात तर बीडचे पार्सल एका रात्रीत परत पाठवण्याची आपली हिंमत आहे अशा शब्दात सातपुते यांना आव्हान देण्यात आले होते. अर्थातच विरोधकांच्या टीकेला Ram Satpute यांनीही त्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र मोहिते पाटील यांच्या टीकेला सातपुते यांनी निकालापर्यंत उत्तर दिलं नव्हतं. मात्र मागील आठवड्यात झालेल्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्याच्या संकल्प मेळाव्यात सातपुते यांनी माझं पार्सल बीडला परत पाठवण्याची भाषा करण्यात आली, मात्र मी कोठेही जाणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आणि शरीरातील रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत माळशिरसच्या मातीतच गाडून घेईन. माझे अंत्यसंस्कार हे माळशिरसच्या मातीतच होतील अशी जनतेला भावनिक साद घालत विधानसभेसाठी मोहिते पाटील यांना आव्हान दिले होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघात तब्बल चौऱ्याहत्तर हजार मतांनी झालेला पराभव आणि विरोधकांकडून झालेले वर्मी घाव बाजूला ठेवून Ram Satpute हे पुन्हा नव्या जोमाने पुन्हा त्याच जोशाने कामाला लागले आहेत. मागील आठवड्यात माळशिरसमधील भाजप पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात त्यांनी पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. आता तोच जोश आणि आवेश घेऊन विधानसभेची आगामी निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने अधिवेशनासाठी विधानसभेत दाखल झाले आहेत.